आपण प्रात्यक्षिक बघत आहोत घरच्या घरी उगम क्षमता चाचणी कशी करायला पाहिजे.
बागायतीमध्ये म्हणजे आता आपली जी काही परिस्थिती आहे, आपल्याला प्रत्येक शेतकऱ्यांना आता दुबार पीक हवंय, एका पिकावरती आपलं समाधान होत नाही.
या ठिकाणी आपण शेतकरी बांधव आलेले आहेत.
अशा परिस्थितीमध्ये आपल्याला बागायतीमध्ये लवकर येणारे वाहनं पाहिजे.
तर आपण बाजारामध्ये गेल्यानंतर काही जे बियाणं आहे, उदाहरणार्थ सोयाबीन आहे किंवा इतर कडधान्य आहे, इतर प्रकारचे तृणधान्य आहे, त्यात प्रत्येक बियाणाला आपण बीज प्रक्रिया करत असतो.
ठीक आहे, आज लवकर येणारे वाहनं जर म्हटले बाजारातले मुख्यत्वे तर हे सर्व मध्यम ते मीडियम बोंड आकारामधले वाहनं आहेत. पण राशी कंपनीने जे उपलब्ध करून दिलं बागायतीमध्ये मोठं बोंड असलेलं म्हणजे जवळपास राशी सहाशे एकोणसाठच्या चोवीस असलेलं बोंड, फवारणीची संख्या अत्यंत कमी लागणारी, सोबतच वेचायला सोपं आणि चार बाय दोन फुटाच्या पुढच्या अंतराला लागवडीस योग्य वाहन म्हणजेच राशी कंपनीचं राशी अमेय.
त्याचबरोबर घरचे बियाणं घरी घरी वापरण्यासाठी उगवण क्षमता चाचणी घेणं आवश्यक असते. आणि मग उगवण क्षमता चाचणी कशी घ्यावी त्यासाठी या दोन तीन पद्धती आहेत. त्यातली एक गोणपाटावर बियाणे उगवण क्षमता चाचणी.
अनुभव म्हणून नक्कीच आपण दोन पॅकेट तरी आपल्या शेतात यावर्षी लावून बघावं.
तर प्रथमतः एक गोणपाट घ्यायचा आहे, त्या गोणपाटावर ओलं करायचं आहे.
आणि दुसरं जे वाहन आहे ते वाहन आहे कोरडवाहू निमबागायती शेतकऱ्यांसाठी.
गोणपाट ओलं केल्यानंतर एका रांगेमध्ये दहा अशा दहा रांगा या ठिकाणी आपण घालायच्या आहेत.
नेक्स्ट,
आणि या दहा रांगा घातल्यानंतर थोडंसं गोणपाटावर पुन्हा हलकंसं पाणी वाप वापरून घ्यायचं आहे, जेणेकरून हे फुलं कोरडं झालेलं जे गोणपाट आहे ते ओलं होईल आणि तो ओलावा कमी होणार नाही याची आपण दक्षता घ्यायची.
या वाहनाचं नाव आहे राशी स्विफ्ट नऊशे एकाहत्तर. जे आजचा जो आपल्या कार्यक्रमाचा विषय होता की दादा लाड तंत्रज्ञानाद्वारे कापसाची लागवड. साधारणतः आपल्याकडे जे काही सघन लागवडीचा आता ट्रेंड चालू आहे की एकरी झाडांची संख्या वाढवून आपण आपल्या शेतीमधलं उत्पन्न वाढवू शकतो.
त्यानंतर हे गोणपाट आपण असं गुंडाळी एका गुंडाळीला एक गुंड रांगेला एक गुंडाळी असं करत आपण हे गुंडाळ्या करत जायचे आहे.
अशा पद्धतीसाठी परिपूर्ण योग्य वाहन म्हणजेच मध्यम जमीन ते कोरडवाहूच्या क्षेत्रासाठी जर कुठलं वाहन योग्य असेल, तीन बाय एक फुटापासूनच्या लागवडीला योग्य ते चार बाय एक फुटापर्यंतच्या लागवडीसाठी योग्य असलेलं हे वाहन म्हणजेच बाजारात उपलब्ध केलेलं राशी कंपनीने राशी स्विफ्ट नऊशे एकाहत्तर.
अशा पद्धतीने हे गोणपाट आपल्याला गोळा करून पूर्ण करून घ्यायचं आहे. हे पूर्ण गोणपाट केल्यानंतर या गोणपाटाच्या दोन्ही बाजूला आपण दोरीने बांधून घ्यायचं आहे.
या वाहनाचं वैशिष्ट्य म्हणजे उभट वाढतं. पानाची जी संख्या याच्यामध्ये छोटा असा आकार असल्यामुळं जे मुख्यत्वे आपल्याकडे जे काही अडचणी येत आहेत, मान्सून पूर्व जो पाऊस आपल्याकडे झाल्यानंतर सड, कीड आणि गळचा जो काही प्रॉब्लेम आहे, बऱ्याचशा अंशी या अडचणीमधनं आपल्याला हे वाहन आपल्याला स्किप करून आपल्या उत्पन्नामध्ये भरघोस असं उत्पन्न इथं घालून देते.
दोरीने बांधल्यानंतर मध्ये सुद्धा त्या दोऱ्या बांधत राहायचंय, जेणेकरून जे बियाणं इकडच्या तिकडे होणार नाही आणि त्याचं जे ओलं केलेलं आहे ते सुकणार नाही. यासाठी अशा पद्धतीने हे बांधलेलं गोणपाट आवश्यकतेनुसार वाटलं तर या ठिकाणी अजून आपण बांधू शकतो.
सोबतच पहिल्या दोन वेचणीमध्येच हे जवळपास ऐंशी टक्के फुटते, म्हणजे सत्तर ते ऐंशी टक्के एकाच वेळेस फुटल्यामुळे जो काही आपल्याकडे तिसऱ्या चौथ्या वेचणीमध्ये गुलाबी बोंडअळीचा जो काही प्रकोप वाढतो आणि आपलं कापसाचं जे मुख्य नुकसान आपल्याला तिथं जाणवतं, अशा परिस्थितीमध्ये ऐंशी टक्के कापूस जर आपला पहिल्या दोन वेचणीत आला तर नक्कीच आपलं सडकीडपासून होणारे उत्पन्न नुकसान जे काही आपण तिथं वाचू शकतो.
आणि हे बांधलेलं गोणपाट आपण अंधाऱ्यामध्ये ठेवायचं आहे, अंधारा खोलीमध्ये ठेवायचं आहे, सावलीमध्ये ठेवायचं आहे. आणि अशा पद्धतीने हे सहा ते सात दिवस ठेवायचं आहे, जेणेकरून त्याला चांगल्या पद्धतीने मोड येतील आणि कोणतं बियाणं रुजणार आहे तेच आपल्याला त्या ठिकाणी दिसेल.
साधारणतः दादा लाड तंत्रज्ञानामध्ये जे काही आपण खत घालतो त्यातलं मुख्यत्वे जे सत्तर ते ऐंशी टक्के जे खत आहे हे तुमच्या गळ फांद्या खाऊन जातात.
जर मोड चांगले आले नाही तर ते आपल्याला काउंट करता येणार नाही. आणि म्हणून अशा पद्धतीने साधारण एक दीड इंचाचे त्याला मोड येतील असं सहा सात दिवसात ठेवायचं.
गळ फांद्या म्हणजे साईडला वाढलेल्या जे आपल्या दोन फळफांद्या आहेत, तर ह्या वाणामध्ये गळफांद्यांची संख्या नैसर्गिकरित्या कमी असल्यामुळं एखादा आली तर आली, आपण ती काढायची आहे.
पुन्हा हे गोणपाट बाहेर काढायचं आहे, हे सोडून घ्यायचं आहे आणि सोडल्यानंतर त्याच्यामध्ये जे उगवलेलं बियाणं आहे ते आपल्याला नंतर मोजायचं आहे.
नॅचरली जे काही आपण मुख्य अन्नद्रव्य त्याला खाऊ घालतोय तर ते त्यातलं सत्तर ते ऐंशी टक्के जे काही अन्न आहे ते ह्या मुख्य फळफांदीला भेटून याचं खालपासून तर शेंड्यापर्यंत जे काही बोंड आहे तुमचं एक समान तयार होऊन आपल्याला तिथं उत्पन्न भेटण्यास तिथं मदत होते.
असे पुन्हा हे गोणपाट जसं गुंडाळलं तसंच आपण त्याला मोकळं करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मोकळं केल्यानंतर या रांगा जेव्हा आपण बियाणं उगवलेलं असतं त्यावेळेस ह्या मुळा याच्यामध्ये असतात, ते इकडच्या तिकडे जात नाही.
तर विनंती राहील शेतकरी बांधवांना की बागायतीसाठी लागवड करत असताना राशी कंपनीचं बागायतीचे वाहन आहे राशी नऊशे नव्याण्णव अमेय आणि निमबागायत कोरडवाहू क्षेत्रासाठी तीन बाय एक ते चार बाय एक फूट अंतर लागवडीसाठी जे सर्वात योग्य वाहन आहे ते राशी स्विफ्ट नऊशे एकाहत्तर.
असं समजूया याला मूळ आलेला आहे आणि मग मूळ आलेलं बियाणं आपण याच्यामध्ये मोजायचं आहे. याच्यामध्ये मोजल्यानंतर मूळ आलेलं बियाणं किती आणि न मूळ आलेलं बियाणं किती, खराब झालेलं बियाणं किती, म्हणजे चांगलं रुजणारं बियाण्याचं टक्केवारी आपल्याला त्या ठिकाणी काढायचं आहे.
वेळ बोलून माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
आपण शंभर बियाणं काढलेलं आहे, मग शंभर बियाणामध्ये जर सत्तर बिया असेल, सत्तर टक्के झालं शंभर बियाणं ऐंशी बियाणं जर रुजलेलं असेल ऐंशी टक्के बियाणं, अशा पद्धतीने जर सत्तर टक्के बियाणं असेल तर ते कमीत कमी ते वापरायला योग्य आहे. जर सत्तर टक्क्यापेक्षा जर रुजवा कमी असेल तर त्या पद्धतीने त्या प्रमाणात आपल्याला जास्त बियाणं घ्यायचं आहे.
जास्त घे.
मग सत्तर टक्के सत्तर टक्के जर बियाणं रुजवा आला तर तीस किलो आपल्याला बियाणं घ्यायचं आहे एकरी, आणि ते जर हा हा एक एकरी घ्यायचं आहे, आणि ते जर कमी आलं, समजा एक टक्का कमी आलं तर अर्धा किलोने बियाणं वाढवायचं आहे. समजा एकोणसत्तर आलं तर आपल्याला अर्धा किलो बियाणं वाढवायचं आहे. जर दोन अडुसष्ट टक्के आलं तर दो एक किलो बियाणं वाढवायचं. म्हणजे दर एक किलो मागे दर एक टक्क्याला अर्धा किलो बियाणं, अशा पद्धतीने आपल्याला बियाणं वाढवायचं आहे.
सर्व शेतकरी बांधवांनी जेवण झाल्यानंतर आपण जे नाविन्यपूर्ण बागायत तांत्रिक काही प्रात्यक्षिक तिथं आयोजित केलेले आहे, तर त्याला भेट देऊन त्याची माहिती घेऊन मग पुढील कार्यक्रमात उपस्थित राहावे.
आणि जेणेकरून हे का वाढवायचं आहे की जे शिफारस केली विद्यापीठाने की एवढं तीस किलो एका एकरला बियाणं जर चांगलं असेल तर लावायचे. ते जर बियाणं खराब निघालं तर ते वाढवलेलं बियाणं ते रुजवा क्षमता चाचणीनुसार ते भर काढतं, जेणेकरून एक क्षमता चाचणी आपल्याला घरच्या घरी समजते की आपलं बियाणं किती वापरलं पाहिजे. हे बियाणं का क्षमता चाचणी काय घेतो, बियाणं किती वापरलं पाहिजे, जेणेकरून हेक्टरी प्लांट पॉप्युलेशन कमी होणार नाही आणि प्लांट पॉप्युलेशन कमी कमी झालं उत्पादन घटेल. मित्रांनो, यासाठी आपण उघड क्षमता चाचणी घरच्या घरी केलं पाहिजे.